आपल्या आसपास आपण अनेक लोकांनी गायी किंवा म्हशी पाळलेल्या बघतो. यांची जास्तीत जास्त किंमत किती असू शकते? फार फार तर लाखोंमध्ये. जर तुम्हाला कोणी विचारलं की सर्वात महागड्या गायीची किंमत किती असेल, तर तुम्ही कदाचित 5 लाख किंवा 10 लाख म्हणाल. पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की एक गाय 40 कोटींना विकली गेली आहे. एवढंच नाही तर भारताशीही तिचा खोलवर संबंध आहे. तिच्याबद्दल जाणून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. प्राण्यांच्या लिलावात हा नवा विक्रम आहे. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. ही गाय आंध्र प्रदेशातील नेल्लोर येथील आहे. तिला व्हिएटिना 19 FIV मारा इमोविस म्हणून ओळखलं जातं. ब्राझीलमध्ये एका लिलावादरम्यान या गायीची किंमत 4.8 दशलक्ष अमेरिकन डॉलर्स होती, जी भारतीय रुपयांमध्ये जवळपास 40 कोटी रुपये इतकी आहे. यामुळे ही जगातील सर्वात महागड्या किमतीत विकली जाणारी गाय बनली आहे. गुरांच्या लिलावाच्या इतिहासात ही विक्री मैलाचा दगड ठरली आहे. रेशमी पांढरी फर आणि खांद्यावर विशिष्ट कुबड असलेली ही गाय मूळची भारताची आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की या गायीचं नाव नेल्लोर जिल्ह्याच्या नावावरून ठेवण्यात आलंय. ब्राझीलमध्ये या जातीला मोठी मागणी आहे. या जातीला वैज्ञानिकदृष्ट्या बॉस इंडिकस असं म्हणतात. शास्त्रज्ञांच्या मते हे भारतातील ओंगोले गुरांचे वंशज आहे, जे त्याच्या ताकदीसाठी ओळखले जाते. विशेष म्हणजे ते वातावरणानुसार स्वतःला जुळवून घेतात. ही प्रजाती 1868 मध्ये जहाजाने प्रथमच ब्राझीलला पाठवण्यात आली होती. 1960च्या दशकात आणखी अनेक गायी येथे हलवण्यात आल्या. ओंगोल जातीच्या गुरांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ते अतिशय उष्ण तापमानातही जगू शकतात, कारण त्यांची चयापचय क्रिया चांगली असते. यामध्ये त्यांना कोणत्याही प्रकारचा संसर्ग होत नाही. ब्राझीलमध्ये खूप गरम हवामान असतं, त्यामुळे या गायीला तिथे पसंती मिळते. तिथले लोक ही गायी सहज पाळू शकतात. ब्राझीलमधील सुमारे 80% गायी नेल्लोरच्या आहेत.